वेगळे रंग आयुष्याचे भाग 19. शर्व आणि अमेयाचे लग्न छान पार पडले. लग्नानंतर करावयाची स्पेशल पूजा पण झाली. पण आता पुढे कसं करायचं हा प्रश्न होता सर्वांसमोर. गुरुजी, एक विचारायचं होतं. म्हणजे आता लग्न तर झालं, पण पाठवणी नाही केली तर चालेल का? अप्पांनी विचारलं. अहो काय बोलताय, लग्न झालं म्हणजे पाठवणी आलीच ना, गुरुजी म्हणाले. हो, पण आमच्या सुनबाई लगेच परत माहेरी जाताय, मग पाठवणी कशी करणार? अप्पा म्हणाले. पाठवणी नाही केली तर हळद उतरणी कशी करणार मग तुम्ही लोक? गुरुजींनी प्रश्न विचारला. अरे हो, हे तर आपल्या लक्षातच नाही आलं, अविनाशराव म्हणालेत. मग यावर काय उपाय करायचा गुरुजी, काय मत आहे तुमचं? अवंतिका काळजीने म्हणाल्या. गुरुजींनी थोडा विचार केला आणि म्हणाले, पाठवणी तर इथूनच होईल, मग तसंच हळद उतरणी पण इथेच करून घ्या, म्हणजे मग पुढे तुम्हा लोकांना हवं तसं करू शकता. गुरुजी म्हणाले, हो, हे करू शकतो आपण. तुम्हाला काय वाटतं नलिनीताई? अवंतिकाने विचारलं. हो चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही, नलिनीही म्हणाल्या. रश्मी, तू बोलवतेस का सर्वांना? नलिनीने म्हटलं. हो, आलेच मी, रश्मी. शुभ्रा, अमू, चला लवकर, अमूची पाठवणी करायची आहे. आणि दोघं जावई आणि समीर कुठे आहे? रश्मीने विचारलं. ते काय तिकडे आहेत ते तिघे. पण अमूची पाठवणी का करायची? म्हणजे ती तर घरीच येते ना परत, मग? शुभ्रा म्हणाली. हो, पण विधी आहे तो करावा लागेल ना, रश्मी म्हणाली. ओके आत्तू, पण मी रडणार बिडणार नाही हं, अमू म्हणाली. अगं तू कसली रडते, रडावं तर शर्व भाईला लागणार आहे, तुझ्याशी जे लग्न झालंय त्यांचं, शुभ्रा हसत म्हणाली. खूपच वाईट जोक होता दी, आणि याचा बदला घेणार आहे बरं मी, लक्षात ठेव, अमू म्हणाली. ए चल जा, आली मोठी बदला घेणारी. शुभ्रा. काय चाललंय तुमचं, ही काय भांडायची वेळ आहे का? चला लवकर, रश्मी चिडून म्हणाली.
तसं शुभ्रा गप्प बसली, पण अमूने मात्र तोंड वाकडं केलं. अमूची पाठवणी आणि नंतर त्यांची हळद उतरणी तिथेच थोडक्यात पार पाडली जाते. चला, आता तर झालेत ना सर्व विधी? आदीने विचारलं. हो झालेत. शर्व आणि अमेया, तुम्ही दोघं चेंज करून घ्या, तोपर्यंत इथलं सर्व आवरतो आम्ही, अवंतिका म्हणाल्या. हो मॉम. शर्व, दी तू चल ना माझ्यासोबत, हे सर्व दागिने पण काढावे लागतील ना, अमू म्हणाला. हो चल. शुभ्रा, अमू सर्व दागिने काढ, पण मंगळसूत्र तेवढं राहू दे, नलिनी म्हणाली. अमू काही न बोलता चेंज करायला जाते. ती परत येते तेव्हा तिच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं. ते पाहून नलिनी खूप रागात तिला पाहतात. आई, आता मंगळसूत्र मी कसं घालून राहू शकते? दिसेल ना ते कोणाला, मग सर्व विचारतील, म्हणून काढलं ते, अमू म्हणाली. अमू, जेवढं सांगितलं तेवढं कर, घाल मंगळसूत्र, नलिनी चिडून म्हणाल्या. आई अगं. अमू, अमेया, अगं नवीन नवरीच्या गळ्यातून मंगळसूत्र काढणं शुभ नसतं बेटा, फक्त 1.25 महिना तरी घाल, हवं तर मग नको घालूस, अवंतिका म्हणाल्या. अहो आंटी, मी खरंच नाही कॅरी करू शकत मंगळसूत्र, म्हणून नाही म्हणते, अमू म्हणाली. आंटी नाही, मॉम म्हणायचं मला, शुभ्रा म्हणते तसं. तू म्हणते ते कळतंय मला, पण थोडं ॲडजस्ट कर ना बेटा. अवंतिका. इतक्या वेळ लांबून त्यांचं बोलणं ऐकणारा शर्व तिथे आला. एक मिनिट मॉम, अमेयाकडे वळून. हे घे. शर्व तिला एक गिफ्ट बॉक्स देत म्हणाला. माझ्यासाठी? काय आहे त्यात? मी नाही घेऊ शकत ते, अमू म्हणाली. तुझ्यासाठी नाही आहे ते, माझ्या वाईफसाठी आहे, शर्व थोड्या रागात म्हणाला. शर्व, काय आहे बेटा ते? अवंतिकाने विचारलं. Ameya, open it. मंगळसूत्र आहे मॉम, पण थोड्या वेगळ्या प्रकारचं. पटकन ओळखू येत नाही मंगळसूत्र आहे म्हणून. अमेया ते नेहमी यूज करू शकते, कोणाला कळणार नाही, शर्व म्हणाला. अरे पण लग्नातील मंगळसूत्र खास असतं बेटा, पूजा वगैरे झालेली असते, अवंतिकाने म्हटलं.
एक मिनिट. अमूच्या हातून बॉक्स घेऊन मंगळसूत्र काढतो. त्याला मंदिरातील हळद कुंकू घेऊन त्याची पूजा करतो आणि स्वतःच्या हाताने ते अमूच्या गळ्यात घालतो. आता काही प्रॉब्लेम नाही ना मॉम? शर्व. हं, नाही, काही प्रॉब्लेम नाही. Avantika. Aunty, I mean mom, मला खरंच जमणार नाही आहे हे मंगळसूत्र घालणं. कॉलेज क्लासमध्ये कोणाला दिसलं तर विनाकारण प्रॉब्लेम होईल म्हणून. सॉरी, तुम्हाला राग आला का? अमू. वेडाबाई, राग कशाला येणार? मला कळतोय तुझा प्रॉब्लेम आणि मंगळसूत्र न घालणं हा तुझा निर्णय आहे आणि तो मान्य आहे मला. यापुढे शर्व आणि आदी एवढेच तुझ्या आणि शुभ्राच्या निर्णयाचा पण मान राखला जाईल. आणि सॉरी काय म्हणतेस, तुम्ही दोघी सुना नंतर, आधी माझ्या मुली असणार आहात. होशील ना माझी मुलगी? अवंतिका. अमू काही न बोलता अवंतिकाला मिठी मारते. अगं रडते कशाला? अवंतिका पण इमोशनल होऊन बोलतात. चला लवकर इथून, नाहीतर या दोघी पूर आणतील इथे. मग माझं लग्न कसं होणार? आदी म्हणाला. आधीचं बोलणं ऐकून सर्वच हसायला लागलेत. चला, खरंच उशीर होईल. आम्ही बाहेर आहोत. मुलांनो, तुमचं आवरलं की या तुम्ही पण, अविनाशराव म्हणालेत. सर्व मोठे लोक बाहेर जातात. तसं शुभ्रा शर्वला म्हणते, वाव भाई, I am impress. म्हणजे बघा ना, अमूच्या मंगळसूत्राचा प्रॉब्लेम क्रिएट होण्याआधीच तुम्ही तो सॉल्व्ह करून टाकला. शुभ्रा. अगं म्हणजे काय, एकदा भाईच्या डोक्यात एखादी गोष्ट आली की ती तो पूर्ण करतोच. आणि अमू तर डायरेक्ट भाईच्या डोक्यात, मनात, हृदयात सगळीकडेच घुसली आहे. भाई तिला कसा त्रास होऊ देईल? आदी म्हणाला. जीजू. अमू चिडली. अगं खरंच भाई वेडा झालाय तुझ्या मागे, आदी म्हणाला. जीजू, I hate you, Amu चिडून म्हणाली. हो बरोबर आहे ना, आता लव करणारा भेटला ना, मग आमच्या वाटेला आता हेटच येणार, आदी हसत म्हणाला. आधीचं बोलणं ऐकून समीर जोरात हसायला लागला. शुभ्रा पण हसायला लागली आणि शर्वच्या पण चेहऱ्यावर स्माईल आली. अमेया रागातच पाय आपटत बाहेर गेली. तिच्या मागे समीर पण गेला. चला मी पण निघते, उशीर होईल, शुभ्रा म्हणाली. हो ना, आधीच खूप उशीर झालाय, आदी म्हणाला. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघत हरवत होते. त्यांना पाहून शर्वने डोक्याला हात लावला.
काही वेळात हॉलवर भेटू असं सांगून दोघं फॅमिली त्यांच्या त्यांच्या घरी जायला निघाल्या. शर्वची इच्छा नव्हती अमूला सोडायची, पण काय करणार न बिचारा. घरी आल्यावर, किती वेळ ताई, लग्न घर आणि घरचेच लोक घरी नाही असं कुठं असतं का? मंदिरात पूजा करायला इतका वेळ लागतो का? सर्व बाहेर जाऊन फिरून आलेत आणि कामं आम्ही करायचेत. मान घ्यायला दुसरे, पण कामं करायला मात्र आम्ही पाहिजे. कविता धुसफूस करत होती. अगं थोडासा तर उशीर झाला आणि ते गरजेचं होतं म्हणून गेलेलो ना. नलिनी, आणि काम काय होते असे? सर्व तर आधीच झालेलं आहे. रश्मी, हो, बाहेर गेल्यावर घरचे कामं काही वाटतच नाही आणि तुमच्यासारखे बाहेरच्या लोकांना काय माहीत लग्न घरी किती कामं असतं ते. कविता म्हणाली. रश्मीला बाहेरचं बोलल्याने तिला खूप वाईट वाटलं. अमूला कविताचं बोलणं आवडलं नाही. मामी, मला वाटतं इथे बाहेरचं असं कोणीच नाही आहे आणि आत्तू तर आमच्या आई एवढीच जवळची आहे आम्हाला, अमू म्हणाली. हो का? तू सांग आता मला, मोठ्यांशी कसं बोलावं एवढं कळत नाही का तुला? कविता, हो कळतं ना, पण मला वाटतं तुलाच कळत नाही, नाहीतर एवढी कचकच केलीच नसती. अमू तोंड वाकडं करत म्हणाली. काय बाई मुलगी आहे, मी कचकच करते काय? एवढी मोठी झाली आहे पण अक्कल नाही आहे बोलायची. असंच बोलशील तर कोण लग्न करेल तुझ्याशी? कविता म्हणाली. माझ्या लग्नाची काळजी नको करूस तू, करायची आहेच तर तुझ्या त्या नकट्या सफेदी की चमकार च्या लग्नाची कर. अमू म्हणाली. तू माझ्याविषयी तर बोलत नाहीये ना? मोनल, कविताची मुलगी. हं, आली. यालाच म्हणतात शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. अमू हळूच पुटपुटली. अरे आली का बाळा तू? मी केव्हाची वाट पाहत होते तुझी, आणि केवढी लाल पडली तू. कविता म्हणाली. हो ग मम्मा, अगं बाहेर बघ ना किती ऊन आहे, म्हणून स्किन रेड झाली. आम्हा गोरा लोकांचा हाच प्रॉब्लेम असतो, या शुभ्रासारख्या लोकांना नाही होत त्रास काही. हो ना मोनल? हो ग, कविता स्माईल करत म्हणाली. हो, कारण शुभ्रादीचा जन्म भारतात झालाय, तुझ्यासारखी ती बोर्न इन अमेरिका नाही आहे ना, सफेदी कुठली. अमू, अमू काय चाललंय तुझं? जा रूममध्ये आराम कर. नलिनी, हं जातेच आहे, असंही मला काय हौस आली आहे नको ते तोंड बघायची. अमू म्हणाली. अमू जाताना शुभ्राला पण वर यायची खूण करून गेली.
हे शुभ्रा, कॉंग्रॅट्स यार. काय गं, मी ऐकलं कॉलेजपासून अफेअर होतं तुझं, पण तू तर साधी भनक पण लागू दिली नाही मला. मी काय तुझ्या बॉयफ्रेंडला घेऊन पळून नव्हती जाणार. हां, तो माझ्या मागे आला असता ती गोष्ट वेगळी. मोनल हसत म्हणाली. हो न, जणू ही काय अप्सराच आहे. अगं आम्ही ना आताच आलो बाहेरून आणि तू पण आताच आलीस ना. फ्रेश हो, मग बोलू हं. आई, मी रूममध्ये जाते, शुभ्रा म्हणाली. हो जा. नलिनी. आत्या, कशी आहेस तू? किती वाढलीस ग तू? काय टेन्शन घेते मुलीच्या लग्नाचं? होईलच ते, मोनल नलिनीला म्हणाली. अगं मी कशाला टेन्शन घेऊ, सर्व छान आहे. नलिनी. हो का? पण काय गं आत्या, मला राग आलाय तुझा. शुभ्राचं लग्न ठरवून एंगेजमेंट पण झाली तरी आम्हाला कळवलं नाही, मोनल म्हणाली. अगं सर्व खूपच घाईत झालं, त्यामुळे कळवता नाही आलं. नलिनी. हं, एवढी कसली घाई आहे मुलाकडच्यांना, मोनल म्हणाली. हो ताई, मला पण विचारायचं होतं, म्हणजे एवढ्या घाईत का करतायत सर्व? नाही म्हणजे सर्व माहिती काढली ना तुम्ही, की फक्त शुभ्रा म्हणते म्हणून चाललंय? त्याचं काय आहे ना, लोक फसवतात हो, म्हणून म्हटलं बाई. कविता. अरे बापरे, किती ती काळजी तुम्हा दोघी मायलेकींना नाही? पण नका काळजी करू, शुभ्राचं सासर खूप छान आहे आणि आमचे जावई तर लाखात एक आहे, रश्मी म्हणाली. हो, सर्व छानच आहे ग. घाई अशासाठी की आदित्यरावांचे मोठे भाऊ आर्मीत आहेत, त्यांना सुटी नसल्याने लगेच परत जायचं आहे उद्या, म्हणून मग घाई केली. नलिनी. ओ, एक भाऊ आर्मीत आहे काय? आणि मग शुभ्राचा होणारा नवरा कुठे जॉब करतो? मोनलने विचारलं. अगं ते आनंदम ग्रुप आहे ना, नलिनीचं बोलणं मध्येच तोडत. आनंदम ग्रुपमध्ये आहे का जॉबला? चांगलाय. चल, मी थकले आता, मला जरा आराम करायचा आहे. लग्नात मी फ्रेश दिसायला पाहिजे ना. मोनल. हो कविता, तू पण जा, आम्ही बघतो काही राहिलं असेल तर. नलिनी. त्या दोघी गेल्यावर. काय मुलगी आहे ही, दिसायला फक्त रंग गोरा आहे पण मन मात्र काळं ठिक्कर आहे. माझ्या दोघं भाचीच्या पायाच्या नखाची पण सर नाही येणार हिला. आली मोठी शहाणी. रश्मी.
असं नाहीये ग, थोडी लाडावलेली आहे म्हणून. नलिनी, वहिनी तू काय तिची बाजू घेतेस? रश्मी चिडून म्हणाली. काय करणार, माझ्या भावाची एकुलती एक मुलगी आहे. ती वहिनी तशी आहे आणि ही अशी. माझ्या भावाचं मरण होतं ग आपण काही बोललो की. खूप साधा आहे तो, त्यामुळे मी काही बोलत नाही त्यांना. नलिनी, जाऊ द्या, सोडा ते. थोड्या वेळात हॉलवर जायला निघावं लागेल, त्याची तयारी करू, चला. हो. रूममध्ये. काय म्हणत होती ग ती नकटी तुला? कशाला आली काय माहीत, विनाकारण डोकं उठवतात त्या दोघी मायलेकी. आणि ती नकटी स्वतःला काय हूरपरी समजते का? काय बोलते? अमू चिडून म्हणाली. अगं असतो एखाद्याचा स्वभाव, आपण दुर्लक्ष करायचं असतं. शुभ्रा, दुर्लक्ष करून करून किती करणार न? हिच्यासारखे लोकांना बोलावंच लागतं. मी तर ठरवलं आहे, तिने जर तुझ्या लग्नात काही राडा केला तर मी तिला पोत्यात घालून चांगली बुकलून काढणार आहे. अमू, असं नको काही करू हं. शुभ्रा, का नको करू? तरी बरं की आता सम्या नव्हता, नाहीतर तिला तर आताच बघितलं असतं मी. ए दी, पण हा सम्या कुठं आहे ग? दिसला नाही केव्हाचा. थांब, कॉल करते त्याला. अमू, हॅलो, कुठे खपला आहेस रे? आज खूप कमी दर्शन दिले तू. अमू म्हणाली. आहे माते, अजून खपलो नाही आहे. आणि आता माझं दर्शन कशाला हवं तुम्हाला? तुमचे पतिदेव आहेत ना, त्यांचं घ्या की दर्शन. समीर, सम्या प्लीज आता तू नको सुरू होऊस, सांग ना कुठे आहे. अमू म्हणाली. अगं हॉलवर आहे ना, दीचं लग्न म्हटल्यावर कामं तर असणारच ना. समीर, खूप काम आहे का रे? मी येऊ का हेल्पला तुझ्या? अमू म्हणाली. नको ग बाई, तुला कामाला लावलं तर तुझा नवरा उद्या माझ्या पायाचं नख पण कोणाला दिसू देणार नाही. समीर म्हणाला. काही काय रे, त्यांचा काय संबंध? अमू म्हणाली. त्यांचाच संबंध आहे प्रत्येक गोष्टीत आता. दी सोबतच ये तू, झालाय सर्व इथलं. आणि हो, मितलला कॉल करून बोलून घे, ओके? समीर म्हणाला. अमूने होकार दिला.
काही वेळाने सर्व हॉलवर जायला निघाले. देशमुख फॅमिली आधीच हॉलवर आलेली होती. मुहूर्त पण लवकरच होता, म्हणून शुभ्रा सरळ तयार व्हायला रूममध्येच गेली. ब्युटिशियन शुभ्राला तयार करत होती. तिथेच अमू पण पेंगुळलेल्या अवस्थेत बसली होती. तोच तिथे मितल आली. वाव दी, काय भारी दिसते तू, मस्त. जिजूंचं काही खरं नाही आज, मितल म्हणाली. शुभ्राने डार्क पिंक कलरची डिझायनर सिल्क साडी घातलेली असते. त्यावर छान मॅचिंग ज्वेलरी, खूप छान दिसत असते ती. लाजून, thanks, तू पण छान दिसते, एकदम गोड. समीरच्या लांब राहशील, नाहीतर खाऊन टाकेल तो तुला, शुभ्रा हसत म्हणाली. काही काय गदी, मितल लाजून म्हणाली. ओ, कसली लाजतेस ग तू. शुभ्रा, तुमचं लाजून बिजून झालं असेल तर जरा गप्प बसा, झोपू द्या मला. तोच अमूचा आवाज आला. अमू म्हणजे ना खरंच आता काय बोलावं तिच्याबद्दल. तुम्हाला काय वाटतं अमूबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.